बच्चों का खेल. हाँ, गाना बजाना नहीं है बच्चों का खेल, और इसमें निकल जाता है यारो अच्छो अच्छो का तेल.
अरे वा, क्या बात है.
म्हणून लहान घास, लहान तोंड मोठा घास नाही घेतलं पाहिजे. शाहिरी अनुभवाची आहे, आत्मज्ञानाची आहे आणि तीन प्रकारची शायरी आहे.
आ हा हा.
शास्त्रपतीची, गुरुपतीची अशी शायरी काहून का शायरी ही शायरी संता घरी साधू संतातून निर्माण होते. शायरी संता घरी, अरे कीर्तन चाले पंढरपुरी असे म्हणतात. तर शायरीमध्ये खूप मर्म आहे, पण असं नाही काही बी बोलायचं काही बी चालेल, याला शायरी म्हणत नाही. शायरी शायरी ही आत्मअनुभवाची आहे. आता कोणी कधी लग्न करतो म्हणतात, कधी तुमच्या भागात शेंदूर भरतो, अशी शायरी नाही होत भाऊ. ओ
आ हा हा हा.
कारण म्हणलं आहे गला त्याचा गाणं, गला उसका गाना और दात उसका खाना.
होय ना.
आता मला दात नाही, माझ्याकडे कोणी चणे दिले तर मी खाऊ शकत नाही,
नाही ना, चावणारच नाही. चप्पल चुप्पल फेका तिकडे.
पण गळा आहे, गळा आहे म्हणून मी एवढं गाऊन आलो, नाही तर मी असं केलं असतं. पण काय ही परमेश्वराची देण आहे. कला ही जो आहे हे गॉड गिफ्ट आहे, हा प्रत्येकाला जमत नाही. आता पडीने मरत असतात, काही हरकत नाही, पण प्रयत्न केला पाहिजे. तुकडोजी महाराज सुद्धा म्हणतात, एक तरी अंगी असू दे कला, नाही तर काय फुका जन्माला.
हा हा.
कला ही सुंदर आहे आणि कलेतून समाज जागृत करणं आहे. तुकडोजी महाराजांनी त्या खंजरीवर घोरपडीची चामडं, पण विदेशात जाऊन भारताची शान दाखवली आणि म्हणाला मेरी रोज बजे खंजरी, असं आहे. म्हणून जास्त काही बोलत नाही, कारण कार्यक्रम आहे. आणि शाहीर साहेब म्हणतात खडी गंमत केव्हापासून झाली. अरे अरे ज्या याच्यावर तुम्हाला मानधन भेटून राहिलं. आमच्या इकडे बाया मंडळी त्यांना मालूम झालं का मानधन भेटते, मान भजनवाले अलग, गोंधळवाले अलग, कीर्तन ज्याला येत नाही ते बी बिलकुल लागून गेलं लाईनात. तर काही कला आहे, कला केली पाहिजे आणि कलेमुळे माणूस पुढच्या पुढे जाऊ शकते, ही कला आहे. म्हणून आमची एंजल काय म्हणते बोला.
हॅलो, आता मी काय म्हणू हो, मला शाहीर साहेबांनी काही बोलायला ठेवलंच नाही, कारण की त्याला मी समजवत आहे की तू वाकडे तिकडे बोलू नको, पण तो म्हणतो की जेव्हा मी टाकीन ना तेव्हा तुला समजेल.
काय व
तर त्याचे दोन कबूतर आहेत, ते काय म्हणतात, काय टाकाल व,
असे म्हणतात का?
तर त्यांनाही समजावून सांगितलं पाहिजे होता की काय टाकणार आहेस तू ना काय काढणार आहेस तू, नाही का? समजावून नाही सांगितलं ना त्यांनी, फक्त एवढाच म्हणला मी जेव्हा टाकीन ना तर मग बघ काय होते तुझ्या, नाही का? ह्या शब्दाचा अर्थ त्यांनी सांगितलं पाहिजे की काय टाकायचं आहे तुला आणि काय बाहेर काढायचं आहे. त्यांनी शब्द सांगितले नाही आणि म्हणतो की मी मारुती आहे, मारुती. तर मी एंजल काय म्हणते, अरे ए मारुती, तुझा पोपट आहे ना आपल्या पिंजऱ्यामध्ये ठेव, जास्त गडबड केलास ना तर तुझ्या पोपटाला असे मुरकटीन हात धरून की कुणाला खाऊ पण देणार नाही ना कुणाला पाव पण देणार नाही आणि तुझ्या बायकोला पण वजणार नाही तुझ्या पोपट.
अगं बाई,
म्हणून एंजल म्हणते की आपल्या पोपटाला सांभाळून ठेव, जरी सांभाळून नाही ठेवशील ना तर मग एंजल बघ तुझा काय करते, चिवडा चिवडा तुझ्या पोपटाचा पूर्ण चिवडा करून टाकीन.
चिवडा चिवडा बनवता का पण?
तशी माझी सवय आहे, मी झाशीची राणीसारखी वागते आणि झाशीची राणीच म्हणून मी आपल्या स्वतःला समजते.
होय.
म्हणून मी काय म्हणते माहित आहे का तुम्हाला सगळ्यांना सांगते आपली एक गोष्ट.
काय म्हणता?
रोज माझी सवय आहे की घरी ऑमलेट खायची, रोज माझी सवय आहे सोफ्यावरती बसून मी घरी ऑमलेट खाते, ही माझी रोजची सवय आहे.
होय का? बरोबर आहे.
आता मी असे का बरं सांगते तुम्हाला, त्यांनी आपल्या कबूतराला काय म्हटलं, अव अंड्यावर आलीस का व? हर भला हर हर महादेव.
आलाच आहे, आलाच आहे आठ तारखेला,
आणि काही दिवसाच्या नंतर हरभला हर हर महादेव येणारच आहे, हाय ना शिवरात्री.
आठ तारखेला. होय.
म्हणून कबूतर जरा कुरकुर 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 करतो, त्याच्या अंगामध्ये होडी आली आणि त्याच्या अंगामध्ये चरबी पण आली, त्याला राग असे होत नाही म्हणून नाही का तो तडपला, घायाडला आणि कुंकू लाविलं रमानं असं गाणं म्हणाला, तुझ्या तुला कुंकू लावू का व एंजल, असंच ना बोलला, असंच ना बोलला. पण मी तुम्हाला सांगते, तुमच्या गावामध्ये असं नेहमी होते का हो? लाईट येतो आणि जातो. जेव्हा पण मी येते तर लाईटच गोल होतो, मला काही बोलूच देत नाही. तर म्हणून मी काय म्हणते की आपल्या पोपटाला सांभाळून ठेव, आणि नाही तर तुझ्या पोपटाला धागा बांधून सारा गावभर काळा कोंबड्याच्या सारखा, काळा काळा म्हशीसारखा तुझ्या तोत्याला तोता तोत्याला करून नाही का पूर्ण गावभर फिरवीन, पूर्ण गावभर फिरवीन, कुणालाही अवजू देणार नाही. चटणी वाटून मी स्वतःच खाऊन टाकीन तुझ्या तोत्याची, ऐसी की तैसी. आणि तू म्हणतेस की मी मारुती आहे, मारुती आहे ना, जसं तुझं नाव मारुती आहे ना, तुझं वागणं मारुती सारखा नाही रे मारुती. अरे मारुती माहित आहे का तुम्हाला? आठवत असेल, मारुती कुणाला म्हणतात? हनुमान देवाला.
अंजनी पुत्र.
कुठं मंदिर असला, आपण जात असलो हनुमानाच्या मंदिर म्हणून आपण काय म्हणतो? अहो अहो जितू दादा, पिंकीताई आणि छकुलीताई, तुम्ही दोघांना सांगते, आपण कुठं जात असलो नाही का ना मंदिर दिसलं ते आपण काय म्हणतो?
आहा
ए पिंकीताई बघ मारुती देवाचं मंदिर, आणि हात जोडतो.
होय ना.
अशा मारुतीकडे कोणी हात जोडेल का?
नाही.
कारण की तो जो मारुती आहे नाही का, तो ब्रह्मचारी आहे. अंजनाचा पुत्र ब्रह्मचारी होता, म्हणून त्याला सगळे लोक मारुती देव, हनुमान देव असे म्हणून त्याच्या पाया पडतात. तुम्ही म्हणता मारुती आहे मी, आणि भांग भर सजना भर मांग मेरी भर असं म्हणतो नाही का? आ, आता अंजनीच्या सूत मारुती देवाला भांग भरायची काय पडली हो? आणि म्हणतो माझे तोता आहे, तोता चावेल, तोता असा करेल, तोता तसा करेल, तोता तोता तोता. बोलता तरी येते का तुला चांगलं? तोतड्या मारुत्या, तुझी मी ऐसी की तैसी करून टाकीन रे, माझ्या पल्ल्यात पडू नको, सांगून ठेवते तुला.
म्हणून ताई
अरे नाही ना, म्हणून मी मी काय म्हणते ऐकता का?
अहो अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, तो मारुती होय. अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान.
मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय. आणि यांचं नाव मारुती आहे. हे कुकू घेऊन चालले रस्त्यानं वाटेनं, कुकू कोणी बी बाई दिसली, भांग भरू, भांग भरू का भांग?
कुकू कुकू टाकायच्या, हा कुकू टाकायच्या. कोंबडी बाई दिसली, कुवारी बाई दिसली, भांग भरू का हो तुझ्या? याला किती चपला मारतील हो?
हॅलो.
अहो एंजल नाही मारणार, पर अजून दुसऱ्या तर बाया माझ्यासारख्या नसतील ते मारतील ना तुम्हाला.
मारतीन ग.
कुकवाची डब्बी तुम्ही सगळ्यांना सांगते घेऊन फिरू नका, नाही तर मारुत्याची ऐकून तुम्ही सगळे कुकवाची डब्बी घेऊन फिराल आणि को-, जे कोणी दिसली तुमच्या वाटेत, बाई भांग भरू का हो, लई मार मारतील हो तुम्हाला. आणि हे एक गोष्ट झाली कुंकवाची भांग भरायची. आता अंड्याची सांगते. मी तुम्हाला काही वेळच्या न-, आधी म्हणाली होती की माझी सवय आहे घरी मी सोफ्यावर बसून अंडे खात असते, नाही का? याला नाही माहीत, मी सांगते तुम्हाला, माझी सवय खूप वाईट आहे. संध्याकाळ झाली की अंडे घेते, अंडे. तो म्हणाला ना, बाई कोंबडी बनलीस का, अंडा कुठं आहे तुझ्या, अंड्यावर आलीस का? तर मी सांगते, अंड्याच्या सांगते हं. तर तो अंडा घेऊन मी रोज संध्याकाळी ताव्याच्या जवळ आणि चुलीच्या जवळ जाते अंडा घेऊन. आणि त्याच्यातली जे गार असते ना अंड्याची गार, त्या गारीला असा फोडून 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 आणि तिला असा पूर्ण पीच काढून नाही का अंड्याचा ऑमलेट तयार करते चांगला चुलीवरती, आणि मारते मसाला निंबू, आणि असं त्या निंबू मसाल्याला मारून असं चिवडा बनवून मी खाते ना त्या सोफ्यावर बसून. एवढी घाण सवय आहे माझ्या एंजलची. आणि त्याला नाही माहीत एंजल किती खराब बायको आहे म्हणून.
नाही माहित ग.
मैं अच्छी के लिए अच्छी और टेढ़े के लिए बहुत टेढ़ी हूँ रे मारुती.
एकाच अंडे अंड्याच्या ऑमलेट बनवता का दोन अंड्याच्या?
मग एक अंड्याची ऑमलेट मी खाल्ली तर दुसरा तुझ्याकडे कोणत्या कामाचा आहे मला सांग?
कोणता ग?
दुसरी गार कोणत्या कामाची आहे? जर दोन्ही गार पाहिजे ना.
पाहिजे.
एक तर मी खाल्ली आणि दुसरी आहे त्याच्यात तू काय करशील?
काय कर?
अचार टाकशील? तर ते मी याच्यासाठी सोडले का तू कुंकवाची डब्बी घेऊन फिरतेस, एका गारीमध्ये जो तुझा होत असेल तो करून बघ, आपला निर्वाळा त्याच्यामध्येच कर म्हणून मी तुला सोडले. ये एंजल की मेहरबानी है जो तेरे को मैंने छोड़ दिया. ये अंजल की मेहरबानी है जो तेरे को छोड़ दिया, वरना यहीं पे हलाल करके बलि का बकरा भर के तुझे चढ़ा दिया होती. वो एंजल नाम है मेरा, समझा क्या?
तू मारुति होगा अपने घर का. भूलना मत मेंढक की बातें. हाँ, इसलिए मैं कहती हूँ कि नारी निंदा मत करो, अरे नारी निंदा मत करो, नारी है रतन की खान. नारी निंदा मत करो, नारी है रतन की खान. और इस नारी से पैदा हुए हैं तेरे जैसे कई ब्रह्मा विष्णु और हनुमान. सही बात है, इसी नारी से पैदा हुए कि नहीं? तू अंड्या पांड्या दुकान मांड्या कोणी असशी, किती मोठा ही भगवान असशी, पर कुणाकडनं पैदा झालास? या नारीतूनच पैदा झालास. अरे मूर्खा, या नारीला काय बोलतोस? या नारीला काय बोलतोस? तू आपल्याकडे बघ, तू कुठून आला आहेस? या नारीतूनच आला आहेस. म्हणून मी तुला एक गोष्ट सांगते, नारी आज किसी से कम नहीं, नारी ये आज किसी से कम नहीं और कल भी कम नहीं थी.
नहीं.
कल क्या थी? झांसी की रानी थी.
क्या बात है.
और यहाँ जितने भी लोग बैठे हैं, बूढ़े बुजुर्ग जवान लड़के छोटे बच्चे, सब सबकी किताबों में लिखा हुआ है क्या? नारी कशी होती, लक्ष्मीबाई कशी होती, मैदानामध्ये उतरली होती, पाठीशी बाळ घेतला होता, रणांगणावर आली होती आणि तलवार घेऊन कितीतरी अंग्रेजांचे डोके कापून तिने धरणीला पाडलं होतं. होत ना? ती आहे नारी. तू काय नारी शक्तीच्या साठी लागणार आहेस मागे तिच्या? तू काय माझा बाल बाका करून घेशील, काय माझं वाकडं करून घेशील, काही पण करू शकणार नाही.
काहीच नाही.
आणि आज ती कालची नारी होती लक्ष्मीबाई, आणि आजची नारी पायलट झाली, पीएम झाली, सीएम झाली, इन्स्पेक्टर झाली, शिक्षिका झाली, राष्ट्रपती झाली, पंतप्रधान झाली. बरोबर आहे? तुम्ही सगळे ऐकता, झाली की नाही?
झाली ग.
अरे तुमच्या तोंडामध्ये वाचा आहेत की नाही? काय घोरपडवाले
होय म्हणत आहेत.
कोण यांच्या घुराडवाले लोकांना बोला, तुमच्या तोंडामध्ये आहे का नाही काहीतरी वाचा? वाचा वाचा. मी नारीच्या ज्या गोष्टी सांगत आहे खरं सांगत आहे की नाही, की खोटं बोलत आहे? नारी आज किसी से कम नाहीये. आणि हे एवढे जे लोक इथं इतके लोक बसलेले आहेत ना, जेवढे माणसं आहेत मी त्यांना म्हणते, इथं जेवढे माणसं आहेत ना मी त्यांना सांगते की तुमच्या घरामध्ये सुद्धा कोणी बेटी अगर पैदा हुई है, कोई बेटी का जन्म हुआ है, तो मेरे जैसी और रानी लक्ष्मीबाई की जैसी इतनी अच्छी और इतनी सुशील और इतनी बड़ी बनाना उसको.
कि उस नारी को कभी छेड़ना मत, कभी मत बोलना कि मेरे घर में क्या पैदा हुआ. अरे तुम्हारा बेटा तुम्हें नहीं पालेगा, लेकिन आज की नारी उस ऐसी औकात रखती है कि तुम्हारा बेटा साइड में होके माँ बाप का आज लड़कियां खुद कर रही है, पालन पोषण कर रही है.
सही बात है.
सही है कि नहीं है? उस नारी को तुम अबा जबा बोलोगे, कुलक्षणी बोलोगे, तुम कभी ऊपर वालों से टिक नहीं पाओगे ऊपर वाले के आगे. इसलिए तुम्हारे घर में अगर बेटी पैदा हो तो गर्व से सीना चौड़ा करके बोलना कि मेरे घर में आज मेरी लक्ष्मी, मेरी बेटी पैदा हुई है मुझे पालने वाली. इसलिए बोलती हूँ कि नारी निंदा मत करो. अभी लो मेरे गाने की तर्ज सुनो. हे माझ्या गाण्याचे शब्द आहेत की राजा राणीच्या जोडीला अन पाच मजली माळीला. अहो राजा राणीच्या जोडीला अन पाच मजली माळीला, आहे कुणाचा, आहे कुणाचा, आहे कुणाचा योगदान, हो आहे कुणाचा योगदान, ह्या लाल गाड्याच्या दिव्याला आहे कुणाचं योगदान, लाल गाड्याच्या दिवाला.
राजा राणीच्या जोडीला पाच मजल्या माळीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजल्या माळीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माळीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माळीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
होय कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
हे होते माझ्या गाण्याचे शब्द तर्ज. आणि आता मी आपल्या गाण्याला सुरुवात करते, जरा लक्ष देऊ नका. या शाहिराच्या जोडीला आणि आलो मी तोडीला, या शाहिराच्या जोडीला आणि आलो मी तोडीला, याला दावतो ऐक मारुती, याला दावतो घंच,
क्या बात है.
याला दावतो घंच, आग लावतो माडीला, याला दावतो घंच, आग लावतो माडीला. हो या शाहिराच्या जोडीला आणि आलो मी तोडीला, या शाहिराच्या जोडीला आणि आलो मी तोडीला, याला दावतो घंच, आग लावतो माडीला, याला दावतो घंच, आग लावतो माडीला. म्हणून मी म्हणते की समजना मुझको अनजान खिलाड़ी, समझना मुझको अनजान खिलाड़ी, आग की शोला हूँ. अरे समझना मुझको अनजान खिलाड़ी, आग की शोला हूँ, और पड़ना मेरे पाले तुझसे ना डरने वाली हूँ. समझा क्या मारुति? अरे पड़ना मेरे पाले, आग की तो शोला हूँ, जला के भस्म कर दूंगी, और पड़ना मेरे पाले तुझसे मैं ना डरने वाली हूँ. समझा क्या?
क्या बात है.
हाँ, इसलिए एंजल कहती है, सीतेच्या शोधाला गेला हनुमान चालून, सीतेच्या शोधाला गेला हनुमान चालून. श्रीलंकेच्या शेजारी तिथं भेटेल रावण. श्रीलंकेच्या शेजारी तिथं भेटेल रावण. काय करशील माकडा, काय करशील माकडा, असा गर्वानं बोलिला. काय करशील माकडा, असा गर्वानं बोलिला. असा कोण बोलिला?
रावण.
काय म्हणाला की काय करशील माकडा, असा गर्वानं बोलिला. पण कोण माकडा बोलिला? नाही तर माझा बंधू मला म्हणेल, मारुती तू पण समजावून सांगितली नाही, तू शायरी करते तर समजावून सांग. तर गर्वानं कोण बोलिला? रावण. कोणा बोलाला? माकडाला बोलिला. आणि माकड कोण? मारुतीच्या अवतार. असा गर्वानं.
हॅलो ताई, हे जो गाणं म्हणून राहिलो याच्यामध्ये उदाहरण आहे,
बोला.
रामायणाचं उदाहरण आहे की रामायणामधलं हनुमानजी लंकेला गेला आहे आणि तिथं रावणातून भेटला आहे आणि त्या रावणासोबत संवाद चालू आहे. तर याला म्हणतात शास्त्र पुराणाची शायरी, प्रचिती शायरी याला असं म्हणतात. नाही तर तुम्ही शायरी करून राहिले, आधार कुठं नाही, काही नाही, काही नाही, काही बी. तर सांगा.
तर म्हणून तुम्ही आपल्या शब्दाद्वारे लोकांना सांगू शकता, आपल्या शब्दाद्वारे लोकांना सांगू शकता आणि ह्या शब्दाचा अर्थ काय ते पण सांगू शकता की कोण कोणाला म्हणतो, गाणं कसं तुम्ही म्हणता हे समजावून सांगायचे. म्हणून काय करशील माकडा अन असं गर्वान बोलिला, आणि याला दावतो, याला दावतो, याला दावतो घनचक्कर, याला दावतो घनचक्कर, आग लावतो माडीला, याला दावतो घनचक्कर, आग लावतो माडीला.
याला धावतो घनचक्कर, आग लावतो गाडीला, याला धावतो घनचक्कर, आग लावतो गाडीला.
याला दावतो घनचक्कर, आग लावतो माडीला, याला दावतो घनचक्कर, आग लावतो माडीला.
याला धावतो घनचक्कर, आग लावतो गाडीला, याला धावतो घनचक्कर, आग लावतो गाडीला.
म्हणून मी काय म्हणते की शाहिरा, जास्त शाहिरीचा घमंड करू नको, जास्ती स्वतःवरती घमंड करू नको.
आहा
म्हणून मी दोन लाईन म्हणते त्याच्यासाठी, मारुतीसाठी. काय म्हणते की गर्वाचे घर खाली, गर्वाचे घर खाली, गर्वात शाहिरा अटकू नको. अरे मारुती जरा लक्ष देऊन ऐक रे.
आहा
गर्वाचे घर खाली, गर्वात शाहिरा अटकू नको. आणि मर्दासारखा, मर्दासारखा मर्द असून वठावरती मिचा ठेवतो ना, अरे वठावरती मिचा ठेवतो ना तू, म्हणून म्हणते तुला की मर्दासारखा मर्द असून या स्त्री सारखा भटकू नको. म्हणून मी म्हणते असा साहिर तू दिसता गर्वानं मातला, असा साहिर तू दिसता गर्वानं मातला. अरे हो रे मारुती,
आहा
दिली सत्याची शिकवण नाही काहीच शिकला. जरा लक्ष द्या, दिली सत्याची शिकवण नाही काहीच शिकला. दिली सत्याची शिकवण नाही काहीच शिकला. दिले उदाहरण दिली उदाहरण रावणाचे, होती गरज रे तुला. दिली उदाहरण रावणाचे, होती गरज रे तुला. याला धावतो, आता सोडणार नाही. याला धावतो, याला धावतो, याला धावतो घंचक्कर, याला धावतो घंचक्कर, आग
लावतो माडीला, याला लावतो घंचक्करे, आग लावतो माडीला.
हो हो हो, याला धावतो घंचक्कर, आग लावतो
माडीला, याला धावतो घंचक्करे, आग लावतो माडीला.
ओ याला धावतो घंचक्कर, आग लावतो माडीला. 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 तर हिला म्हणतात, हिला म्हणतात शाहिरी. आणि अशा प्रकारची करा शाहिरी.